दूधगंगा नदीचे पाणी पात्राबरोबर कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 जवळ असणाऱ्या दूधगंगा नदीचे पाणी पात्राबरोबर वाहू लागले आहे. कर्नाटक, महाराष्ट्रातील नदीकाठी मोठमोठ्या योजनेच्या व शेतीसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत मोटरी काढून नेण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ उडाली आहे. दूधगंगा नदीचे पाणी सध्या पात्राबरोबर वाहू लागले आहे. परिसरात पावसाचे प्रमाण कमी असले तरी धरण क्षेत्रात पाऊस पडत असल्याने नदीला पाणी पातळीत वाढ होत आहे. निपाणी, कागल परिसरामध्ये पाऊस थांबून थांबून पडत आहे. तर गेल्या 2 दिवसापासून पावसाने पूर्णच उघडीप दिली आहे. जरी पावसाने उघडी दिली असली तरी नदीची पाणी पातळी आहे तशी आहे. सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी 2 दिवसांत दमदार पावसाची सुरुवात होणार असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. सुरुवातीला झालेल्या दमदार पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी सोयाबीन, भुईमूग पेरणी करून घेतली आहे. सध्या ही पिके चांगली आली असून या पिकातील भांगलण व इतर कामे सुरू आहेत. सध्या माळरानावरील पिकांना पावसाची नितांत गरज आहे. 2 दिवसात पाऊस सुरू झाला तर या पिकांना उपयुक्त होणार आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.